नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. प्रत्येक महिन्याला अमावस्या येते, पण सोमवारी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. तर दर अमावस्याला आपल्या पितरांची सेवा आणि पूजा करावी, पण ज्यांना दर महिन्याला पितरांची सेवा करणं शक्य नाही, म्हणजे जी प्रत्येक महिन्याला अमावस्या येते तर त्या प्रत्येक अमावस्येला पितरांची सेवा पूजा करणं शक्य होत नाही, तर त्यांनी आवर्जून सोमवती अमावस्याच्या दिवशी आपल्या पितरांसाठी सेवा करावी. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. तर बघा, लक्ष्मीपूजन देखील आपण अमावस्याच्या दिवशीच करत असतो. जे दिवाळीमध्ये आपण लक्ष्मीपूजन करत असतो तर ते अमावस्याच्या दिवशीच आपण करत असतो आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल किंवा काहीही सतत आर्थिक अडचणी येत असेल किंवा घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये काही अडचणी अडथळे येत असतील, व्यवसाय चांगला चालत नसेल, घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही, पैसा आला तर तो काही ना काही कारणाने पुन्हा बाहेर जात असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये पैसाच असणे गरजेचे नाही, तर सुख शांती असणे देखील खूप गरजेचे आहे. घरामध्ये प्रेम एकोपा असणे हे देखील खूप गरजेचे आहे आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये पैसा टिकण्यासाठी, घरामध्ये प्रेम एकोपा असण्यासाठी या सोमवती अमावस्याच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर या उपायाने सकारात्मक बदल तुमच्या घरामध्ये जाणवतील. तर या अमावस्याच्या दिवशी आपल्याला एक वस्तू आपल्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. तर यामुळे या सर्व समस्या नष्ट होऊन घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि पतीची आणि मुलांची देखील प्रगती होईल. तर कोणता उपाय करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, उद्या सकाळी लवकर उठून स्नान करावे. तर आपल्याला स्नानाच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून, थोडेसे गोमूत्र टाकून त्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर आपली जी रोजची देवपूजा आहे तर ती करावी. संपूर्ण घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे. संपूर्ण घर आपल्याला पुसून टाकायचं आहे आणि जे पाणी पुसण्यासाठी आपण घेणार आहोत तर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ, चिमूटभर हळद आणि गोमूत्र टाकून आपल्याला या पाण्याने आपल्याला आपली संपूर्ण घरातील फरशी पुसायची आहे. तर यामुळे घरातील जी काही नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य जे काही असेल तर ते दूर जाते, ते नष्ट होते आणि घरामध्ये अष्टलक्ष्मी नांदते. तर या अमावस्याच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि त्यामुळे संपूर्ण घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू देखील आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल, ते आपल्या घराकडे आकर्षित होईल. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाचा उंबरठा आपल्याला स्वच्छ करायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे कोणतीही वाईट शक्ती, बाधा, नकारात्मकता, दोष आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. फक्त सकारात्मक लहरी आपल्या घरामध्ये प्रवेश करतील. त्यानंतर उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले, स्वस्तिक हे देखील आपल्याला आवर्जून काढायचं आहे.
तर स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि स्वस्तिक मुख्य उंबरठ्यावर काढतो तर त्याचे अनेक फायदे देखील आहेत. त्यानंतर एक तांब्याचा कलश आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि पाणी आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला थोडंसं शिंपडायचं आहे आणि यासोबतच थोडं थोडं आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. तर यामुळे सर्व नकारात्मकता दूर जाते, नष्ट होते. त्यानंतर आपल्याला ही एक वस्तू मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. तर एक स्टीलची वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी चणा डाळ घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूने आपल्याला ही वाटी ठेवायची आहे आणि हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे आणि दिवसभर आपल्याला ती वाटी तशीच ठेवायची आहे आणि संध्याकाळी ती वाटी आपल्याला उचलायची आहे आणि त्यातील जे साहित्य आहे, जी चणा डाळ आणि गूळ आहे तर ती आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. तर बघा, असं म्हटलं जातं की गाईच्या पोटी 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि गाईला लक्ष्मीचं रूप देखील मानलं जातं आणि जेव्हा तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालता तेव्हा माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होती आणि 33 कोटी देवी देवता देखील आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या घराची, आपल्या पतीची, आपल्या मुलांची देखील प्रगती होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 वातींची एक वात बनवून टाकायची आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला तिळीचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर एक आपल्याला प्लेट घ्यायचं आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती आपल्याला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तर मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि सोबतच एक तांब्या भरून आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आपले पितृ पृथ्वीवर येतात असं म्हटलं जाते की अमावस्येच्या दिवशी आपले पितर हे पृथ्वीवर येतात आणि त्यांच्या वाटेवर अंधार येऊ नये यासाठी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या दरवाजावर उभे राहून ते आपल्या बघत असतात की हे माझ्यासाठी काही करतात की नाही आणि आपण असा दिवा जर लावला तर ते आपल्यावर खुश होतात, प्रसन्न होतात आणि तृप्त होतात आणि त्यांचा कृपाशीर्वाद देखील आपल्याला मिळतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही समस्या, जे काही अडथळे, ज्या काही अडचणी असतात तर त्या दूर होण्यास मदत होते. त्यामुळे उद्या सोमवती अमावस्येला प्रत्येकाने संध्याकाळी हा दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला कलशातील पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला टाकायचं आहे आणि जो दिवा आहे तर तो स्वच्छ करून तुम्ही नंतर पुन्हा वापरू शकता. तर अवश्य तुम्ही उद्या सोमवती अमावस्येला, वर्षाची शेवटची अमावस्या आहे, तर अवश्य तुम्ही या दिवशी हे छोटे छोटे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.